हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 33व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपण वाचत आहोत. पुढे वाचन सुरू ठेवण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन आहे तो राजर्षी आहे. इथे बघा, आपल्याला पहिल्या ओळीतच शेवटून दुसरा शब्द आहे राजर्षी. तर राज ऋषी हे आपण जाणतो या शब्दाचा अर्थ. तर हा बाहेरून कसा आहे, राजाच्या वेशात आहे, मात्र अंतरातून आतून कसा आहे तो ऋषीप्रमाणे अनासक्त आहे. तर या श्लोकात म्हणजे श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत की भगवंत इथे म्हणतायत की अगदी कुणीही माझा आश्रय घेतला तर परमगती प्राप्त करू शकतात. आणि तर मग सदाचारी ब्राह्मण भक्त आणि राजऋषींबद्दल काय सांगावे, त्यांना तर नक्कीच मी प्राप्त होईन. आणि तू तर राजऋषी आहे, अर्जुन तर राजऋषी आहे, आणि त्यामुळे तो निश्चितच भगवंतांना लवकरच प्राप्त करेल. तर वैष्णवाचार्य म्हणतात की जो पापी आहे त्याला शुद्ध व्हायला वेळ लागेल. म्हणजे जो पापी व्यक्ती आहे तो भक्तांचा संग घेईल, मार्गदर्शन घेईल, भक्ती करायला सुरुवात करेल, भगवंतांचा आश्रय घेईल, तर त्याला काय आहे, शुद्ध व्हायला वेळ लागेल. मात्र अर्जुन आहे तो आधीच सदाचारी आहे, आधीच तो भक्त आहे, तर त्यामुळे तो भगवान श्रीकृष्णांना लवकरच प्राप्त करेल. <clears throat> तर श्रील प्रभुपाद एक मुद्दा याबद्दल सांगतात की भारतातील जे लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांपासून केवळ 10 पावलांवर आहेत. म्हणजे भगवंत आणि भारतातील लोक यांतलं अंतर काय, केवळ 10 पावलांचं आहे. मात्र भारतातील लोक आहेत त्यांनी काय केलंय, भगवंतांकडे पाठ फिरवली आहे आणि भगवंतांपासून दूर चालायला सुरुवात केली आहे. मात्र हे जे विदेशातील लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांपासून 100 पावलं दूर आहेत. मात्र आता त्यांमधल्या ज्यांनी कृष्ण भक्ती स्वीकारली आहे त्यांनी स्वतःला भगवंतांकडे वळवलं आहे. म्हणजे भगवंतांपासून ते दूर तर होते, मात्र त्यांनी काय केलंय, हे वैदिक शास्त्र अधिकृत परंपरेतून श्रवण केल्यामुळे, भक्ती करायला सुरुवात केल्यामुळे त्यांनी भगवंतांकडे मुख वळवलं आहे, स्वतःला वळवलं आहे. आणि ते भक्तिमय जीवनात भगवंतांची सेवा करत राहिल्यामुळे ते विदेशातले लोक ज्यांनी भक्ती स्वीकारली आहे ते झपाट्याने भगवान श्रीकृष्णांच्या निकट जवळ येत आहेत. तर अशा प्रकारे आपण भारतात आपल्याला जन्म मिळालाय, आपण खूप भाग्यवान आहोत, पण या भाग्याचाही आपण योग्य रीतीने उपयोग करून घेतला पाहिजे. तर श्रील बलदेव विद्याभूषण या गीताभूषण टीकेमध्ये शेवटी लिहितात की भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगताला अनित्य म्हणतात. जसं आपण दुसरी ओळ वाचली बघा, अनित्यम असुखम लोकम. तर अनित्य म्हणजे काय, तर नित्य राहणार नाही असं हे भौतिक जगत. तर हे भौतिक जगत आहे त्याला मिथ्या म्हणणं असं भगवंत म्हणत नाहीयेत. म्हणजे हे जगत आहे ते मिथ्या आहे या म्हणण्याला भगवंत नाकारता आहेत. भगवंत म्हणतायत हे जगत आहे ते अनित्य आहे. तर मिथ्या म्हणजे काय, खोटं. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवतात की हे जे मायावादी तत्वज्ञानी आहेत तर त्यांचं म्हणणं काय असतं, ब्रह्मन सत्य जगन मिथ्या. म्हणजे त्यांचं म्हणणं असतं की जी ब्रह्मज्योती आहे तीच केवळ सत्य आहे, ब्रह्मन सत्य आणि जगत मिथ्या. सगळं जे बाकीचं जगत आहे ते सगळं मिथ्या आहे, खोटं आहे. मात्र या श्लोकात आपण बघतो की भगवंत या भौतिक जगताला काय म्हणतात, अनित्य म्हणत आहेत. म्हणजेच हे भौतिक जगत आहे ते नित्य कायम अस्तित्वात राहणार नाही. जसं आपण जाणतो की हे जे कारण उदकशायी विष्णू आहेत, जे कारण समुद्रात अनंत शेषाच्या शय्येवर पहुडलेत, ते जेव्हा श्वास बाहेर सोडतात तेव्हा त्यांच्या रोमछिद्रातून, म्हणजे जे शरीरावर जी छोटे छोटे रोम केस असतात, तर ते केस कुठून येतात की का रोमछिद्रातनं बाहेर येतात. तर महाविष्णूंच्या रोमछिद्रामध्ये प्रत्येक रोमछिद्रात एक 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 ब्रह्मांड आहे. आणि अशा प्रकारे बाहेर श्वास जेव्हा कारण उदकशायी विष्णू सोडतात तेव्हा त्यांच्या रोमछिद्रातनं असंख्य असंख्य ब्रह्मांड बाहेर येतात. आणि तेव्हा हे जे भौतिक जगत आहे ते अस्तित्वात येतं. पण जेव्हा म्हणजे ब्रह्मांड बाहेर येतात आणि ब्रह्मांडामध्ये सृष्टीची निर्मिती वगैरे होते पुढे, आणि जेव्हा हे जे महाविष्णू आहेत ते श्वास आत घेतात, पुन्हा आत घेतात, तेव्हा ही सगळी ब्रह्मांड आहेत ती पुन्हा महाविष्णूंच्या रोमछिद्रांमध्ये प्रवेश करतात. म्हणजेच जेव्हा श्वास बाहेर टाकला आणि त्या ब्रह्मांडामध्ये भौतिक सगळी जी सृष्टी आहे ती अस्तित्वात आलेली आहे, तेव्हा काय आहे ती अस्तित्वात आहे. मात्र महाविष्णूंनी श्वास घेतल्याबरोबर काय आहे, ती भौतिक सृष्टी आहे ती काही कार्यरत नाहीये. ब्रह्मांड आहेत ती पुन्हा या कारणोदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रात असतात. म्हणजेच त्या काळामध्ये भौतिक जगत आहे ते अस्तित्वात नसतं आणि म्हणून या भौतिक जगताला अनित्य म्हटलं जातं. आणि हे सगळं जे ब्रह्मांडामध्ये हे सगळं प्रकटीकरण आहे, सृष्टी निर्मिती आहे किंवा सृष्टीचा संहार होतो आहे आणि सगळी ब्रह्मांड पुन्हा कारणोदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रात जात आहेत, हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्या इच्छेनुसारच होत असतं, त्यांच्या मार्गदर्शनानुसार होत असतं. तर हे जे मायावादी लोक आहेत ते मात्र या भौतिक जगताला, या भौतिक जगतातील सगळ्या वस्तूंना मिथ्या, खोट्या म्हणून नाकारतात. हा, की ब्रह्मन सत्य आहे केवळ, जगन मिथ्या आहे, त्यामुळे आम्हाला हे जगतातल्या वस्तू नकोत, काहीच नको असं ते म्हणतात. परंतु भक्त जाणतोय काय की हे भौतिक जगत आहे ते म्हणजे काय आहेत, किंवा या भौतिक जगतातल्या वस्तू आहेत त्या काय आहेत, कायम राहणाऱ्या नाहीयेत, नित्य आहेत. तर असं जरी असलं तरी हे भौतिक जगत भगवंतांपासून आलेलं आहे. या भौतिक जगतातील वस्तू आहेत त्या भगवंतांच्या आहेत. तर सगळं हे भगवंतांनी निर्माण केलं आहे. तर मग मी काय केलं पाहिजे, माझ्याकडे ज्या वस्तू आहेत त्यांचा उपयोग मला भगवंतांच्या सेवेमध्ये करायचा आहे. तर ह्याला युक्त वैराग्य म्हटलं जातं. युक्त म्हणजे खरं वैराग्य. मायावादी लोक काय करतात, अरे बापरे हे वस्तू आहेत, ह्या नको, ह्या वस्तू मला मोहात टाकतील म्हणून मला नको, असं करून ते नाकारतात. ते वैराग्य असतं फल्गू, खोटं वैराग्य. पण भक्त आहे तो काय, प्रत्येक वस्तू, प्रत्येक व्यक्ती हा भगवंतांच्या संबंधात बघून तो त्या वस्तूंना, व्यक्तींच्या कलागुणांना भगवंतांच्या सेवेत लावतो. तर त्याला म्हटलं जातं युक्त, खरं असं वैराग्य.
<clears throat> तर असा हा जो व्यक्ती आहे तो काय करतो, प्रत्येक गोष्टीला भगवंतांच्या संबंधात बघतो आणि त्या वस्तूचा, त्या व्यक्तींचा भगवान श्रीकृष्णांच्या सेवेसाठी वापर करतो, स्वतःमध्ये कोणतीही भोगी वृत्ती न ठेवता. तर असा हा भक्त कार्य करतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची ती पूर्ण झाली आहे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.